मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलाने ही मालिका कोणाकोणाला आवडतं हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. चला तर मग आपण बघूया, लक्ष्मीच्या पावलाने या मालिकेचा प्रोमो आपल्यासमोर आलेला आहे. तर कला आणि नैना ह्या दोघीजणीही हॉस्पिट हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी निघलेल्या असतात प्रेग्नेंट टेस्ट करण्यासाठी. तर राहुल उठतो आणि राहुल म्हणत असतो, मी सुद्धा सोबत येणार, कारण ह्या दोघीजणी या दोघींवर माझा विश्वास नाही, ह्या दोघीजणी जर गेल्या तर काहीही करू शकतात. हे ऐकून अद्वैतला मात्र खूपच राग येतो आणि अद्वैत राहुलवर हात उजारतो आणि म्हणत असतो गप आणि म्हणत असतो की कलाला या भाषेत कधी बोलायचं नाही आणि कलावर माझा पूर्णपणे विश्वास आहे आणि नैनाच्या बाबतीत म्हण म्हणशील तर पूर्णपणे पूर्णपणे. असं ऐकून तर कला मात्र खूपच खुश होते, कारण अद्वैतने पहिल्याच वेळेस कलाची बाजू घेऊन. पण सरोज मात्र खूपच टेन्शनमध्ये आलेली असते, कारण कला कलाच्या बाजूला अद्वैत बोलल्यामुळे. तर अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अद्वैत आणि कलाची जोडी ही तुम्हाला कशी वाटते ते कमेंट करून मला नक्की सांगा.